घटना अशी होती की नाही का रामदास वाफे मकार माणूस अन्य का त्याचा मुलगा भूषण वाफे यांनी आम्हाला शेतात कामासाठी बोलवलं होतं आम्हा आम्ही तिथे गेलो असता आम्हाला तिथे शेतजमीनचं वाद आहे का नाही आम्हाला काहीच माहीत नव्ह नसत नव्हतं तर तिथं भांडणं चालू होते तर समोरचे जवळपास पन्नास ते साठ जण आले व आम्हाला डोक्याने रॉडनी तलवारीनी तलवारीनी हे डोक्यात हल्ला केला व रॉडने मारल्यावर व त्यांच्या समोरचे दोन ते ती तीन लोकांकडे पिस्तोल असून त्यांनी आमच्या माझ्यावर फायरिंग केली मला म्हणे देंगे हे बहुत मस्ती आरे हे आरे व अरे आणि आम्हाचे चार ते पाच मित्रांना विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न केला कोणत्या गावामध्ये घटना घडली सोनखेडा सोनखेड पुढं खुलताबाद तालुका आणि आमची आम्हाला इथं हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं तर पोलीस स्टेशनचे पी एस आय व त्यांच्यासोबत सोबत कर्मचारी कोणते साहेब काही माहिती आहे कोणत्या पोलीस स्टेशन हे आले असताना नाही का त्यांनी आम्हाला जबाब विचारलं तुम्ही जबाब द्या म्हणे आमची एफ आय आर नाही घेतली आज जवळपास आमचा इथं चौथा दिवस असून चौथा दिवस असून माझा हात फ्रॅक्चर आहे माझ्या डोक्याला सहा सहा टाके माझ्या हाता पायाला पाया माझ्यावर पंधरा लोकांनी हल्ला केला माझ्या तलवारी चला गेले आणि पिस्टॉल लावली होती डोक्याला यांचे नाव माहित नाही मला पण समोरून जे आम्हाला आम कधी पोलीसवाल्यांनी सहकार्य करून त्यांना दाखवलं तर आम्ही त्यांना ओळखू शकतोय तुम्ही ज्यांच्याकडे काम आलो त्यांचं पूर्ण नाव काय रामदास वाके व त्यांचा मुलगा भूषण वाके आम्हाला कामाच्या नावाने ते घेऊन गेले राहायला कुठे ते सोनखेड्यालाचे आम्हाला इथं भेटले होते ते ते म्हणे काम करतात का हो म्हंटल आम्ही काम करतो म्हंटल आम्हाला काहीच माहित नव्हतं त्यांचं शेतीचं वाद आहे का काय आम्हाला काहीच माहित नव्हतं माझ्यासोबत जे महिला होत्या किती लोकांना कामाच ना ना, कामाच्या नावाने नेलत किती लोकांना मार लागले इंजुरी किती लोकांना तीन तीन जणांना मार लागेल आहे इंजुरी व्हायला आहे आणि खूप काही महिलांची बी खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि महिला जेव्हा बेशुद्ध असताना त्यांच्या शरीराला कुठेही हात लावलं आणि आमची एवढीच विनंती आहे की नाही का खुलताबाद पी आय साहेबांनी व एस पी साहेबांनी आमची दखल घ्यावी व नाही का आमचा गुन्हा दाखल करून घ्यावा कारण की आमच्या जवळपास तेवीस जणांवर त्यांनी तीनशे सातचा असा गंभीर गुन्हा दाखल केला ते समोरच्याला एवढं काही लागेल नसून माझं नाव मंगेश संजय गुंजा आमची कोणतीही क्रॉस कंप्लेंट घेईल नाही आम्ही फोन करत आहे तर उडवचे उत्तर देत आहे समृद्धी जे व्यक्ती होते ते मुस्लिम मुस्किंग त्यांनी हल्ला केला माझा त्यांनी असं पाहिलं नाही ते सहा सात दोन वाजेड केलं नाही मारलं असेल करण्याची कोशिश केली माझ्यावर बेवश आव तिथे ती बेवस आवाज हात असतं करून पडलं तरी पण त्यांनी मला इकडे हात लावं तिकडे हात लाव माझ्या मंडीला पण त्यांनी केलं फायटी ते वारू असं त्यांनी केलं तरी पण लाच मारली बाजूला त्यांनी ते डायरेक्ट त्यांनी माझ्या डोक्यामध्ये दगड टाकायला पण उचलला आणि त्यांच्या एका लेडीज ओरडली म्हणून ते सोडलं त्यांना दगड झालं आणि ते गाव जिथे हल्ला झाला ते गावे सोडून आला पोलिस पोलिसांनी काय म्हटलं पोलिस पोलिसाकडे तुम्ही काही बोलले का नाही आम्ही सुद्धा इथं आणल्यानंतर पोलिसांनी आणलं कोणी आणलं इथं तुम्हाला तो कोण तुम्ही त्याच्या काय वाद होता त्यांचा शेतीचा वाद होता तो आम्हाला काहीच माहित नव्हतं आम्हाला कामाला म्हणून

हो पूर्ण रॉड हे आता असं मारलं डोक्यात दगड टाकत नाही दगड म्हणजे आणि ते पूर्ण जेवढे होते लेडीज पूर्ण मुस्लिम पोरं होते त्यांनी जबरदस्ती करण्याची कोशिश केली माझ्या ते पूर्ण मांडी गोरेच्या वर माझ्या सगळं भरपूर गळ्यातलं लॉकड तोडलं माझ्या त्याच्यात धम्मच्या ग्रस्त त्यांनी डायरेक्ट काय म्हणले ते माराच्या च्या ते म्हणे असं आहे तसं यात जायला तर नीच येतात जातीच्या असं तरी घाणघाट शिवाय दिल्या त्यांनी जातीवर दिल्या मला मारहाण केली तिथं लॉकेट त्यांनी अजून काय काय पैसे वगैरे काही गळ झाले नाही पैसेच नाही पण माझं गायला लॉकेट त्यांनी ओढून फेकलं माझं मोबाईल तिथंच हरवला मोबाईल हो मोबाईल पण हरवला सर मला काय नाही सर आम्ही आम्हाला कामाला पण मला म्हणायचं काय की जेन्ट लेडीजवर कधी लेडीजवर हात हात नव्हता पाहिजे कारण की आम्ही तिथं काम करायला गेलो तो आम्हाला जे काही काहीच विषय माहीत नव्हता त्याचा वादा पण त्यांनी आम्हाला ज्या माझ्या माझ्यासमोर दहा हो, ते पंचवीस मुलं होती आणि मी आतमधी होती त्यांनी त्या मला मारलं आणि जातीवाद केला त्यांनी आमच्यासोबत की तुम्ही मारे असे तसे हे योग्य नाही आहे ना आणि लेडीजवर हल्ला करणं म्हणजे ये आहे आणले काय आणले मी शेतामध्ये पडलेली होती हे मला काहीच माहिती नाही मी कुठून कशी पेशी जेव्हा तुम्ही तिथे गेला शेतावरती तर नेमकं काय कारण भांडण्याचं होतं मूळ काय कारण आहे कारण काय नव्हतं आम्हाला फक्त त्यांनी काय बोलते का की आपल्याला जायचं आहे आपण कामाला बोलिलो होतो तुम्ही गेली पोलिसांची एवढीच मागणी आहे आम्हाला <San -tune> ले ले जे। जे। की जेवढ जेंट्सला आम्हाला मारलेलं आहे त्यांना काहीतरी कारवाई केली पाहिजे कारण त्यांना काहीतरी केलंच पाहिजे कारण की लेडीजला एवढं मारायचं म्हणजे आम्ही एवढं झालेलं आहे आम्हाला की उठता या का बसता येणं नाही आम्हाला तीनशे साठशे त्यांना हे झालीच पाहिजे हीच मागणी हीच मागणी आम्हाला काही अपेक्षा नाही आहे त्यांच्याकडून या संदर्भामध्ये तुम्ही पोलीस पियाला तक्रार दिली का

जेव्हा हा हल्ला झाला तर जे ज्यांचं शेत आहे ते उपस्थित होते का तिथं हो तर त्यांना त्यांच्यावर हल्ला केला त्यांच्यावर पण देखील ते लगेच पळून गेले पण ते सगळे पळाले ना आम्ही फक्त महिला त्यांच्या तावडीमध्ये गाठलो त्यांनी डायरेक्ट आम्हाला मारहाण केले म्हणजे भरपूर ठिकाणी मारलं हे केलं डोक्यामध्ये डोक्यामध्ये रोड मारले हातावर मारहाण करणारे कुठं होते तुम्हाला